LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्यासाठी राज्यभर आंदोलन छेडणार, विधानसभेच्या अधिवेशनावेळी धडक मोर्चा काढणार, हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांचं वक्तव्य. तुकाराम बाबा महाराज यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे मानले आभार. मागील महिनाभरापासून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढा देत आहोत. राज्यभरातील 1,10,000हून अधिक प्रशिक्षणार्थींवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळली असं असताना पालक असलेल्या शासनानं गांधारीची भूमिका घेतली नाही. निवडणुकीपुरती केलेली ही भरती हे उघड झालं. राज्यातील 1.25 लाख बेरोजगार तरुणांना प्रशिक्षण दिलं, पण त्याचं पुढं काय असा सवाल उपस्थित करत चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत गाडगेबाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा तथा महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी संघटना पश्चिम महाराष्ट्र राज्याचे प्रमुख हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी या मुलांना न्याय द्या, अन्यथा राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा पत्रकार परिषदेत दिला. हरिभक्तपरायण तुकाराम बाबा म्हणाले, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण ही योजना राज्य पातळीवर मोठ्या प्रमाणात सुरू केली. या प्रशिक्षणाअंतर्गत सर्व प्रशिक्षणार्थींना पंचायत समिती कार्यालय, ग्रामपंचायत, प्राथमिक आरोग्य सेवा केंद्र विभागात ऑपरेटर, ASM nurse पदावर काम करतात. या योजनांमुळे सांगली जिल्ह्यातील बेरोजगार तरुणांना रोजगाराची संधी मिळाली. 6 महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर इच्छुक उमेदवार ज्या ठिकाणी काम करत असतील त्यांना तिथंच कायमस्वरूपी नोकरी रोजगार मिळेल असे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलं. त्यानुसार या प्रशिक्षणार्थींना न्याय द्यावा, प्रशिक्षणानंतर कायम रोजगार देण्यात यावा, विद्यावेतनामध्ये वाढ करण्यात यावी, विद्यावेतन नियमित व वेळेवर देण्यात यावं, युवा प्रशिक्षणार्थींना शासकीय सेवेत 10% आरक्षण देण्यात यावं, शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे रजा अनुज्ञेय असावी अशी आमची मागणी. निवडणुकीपुरता शासनाने हा खेळ खेळला. प्रशिक्षणार्थी यांच्या भावना, समाजातील त्यांच्या स्थानाला शून्य किंमत दिली. प्रशिक्षण दिलेल्या या तरुणांना वाऱ्यावर सोडणं योग्य आहे का? या तरुणांनी नेमकं करायचं काय? जगायचं की आत्महत्या करायची सांगा, असा सवाल उपस्थित करत तुकाराम बाबा म्हणाले, प्रशिक्षणार्थींच्या मागण्यांसाठी मुंबई आझाद मैदानावर मोर्चा काढला, सांगलीत महामेळावा घेतला, मंत्र्यांची भेट घेतली, जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं, अनेक तालुक्यात आंदोलन सुरू आहे. असं असताना शासन गप्प आहे. शासनाची भूमिका आमच्या मनाला वेदना देणारी आहे. जेवणाच्या पंक्तीला बसवलं, जेवताना उठ म्हणण्याचा हा प्रकार आहे. राज्यातील 1.25 लाख कुटुंब शासनाच्या निर्णयाकडे नजर लावून बसले, तेव्हा त्यांच्या मागण्या कराव्यात. या मागणीची दखल न घेतल्यास येणाऱ्या विधानसभा अधिवेशनावेळी लक्षवेधी आंदोलन करू असा इशारा तुकाराम बाबा यांनी यावेळी दिला. विद्यमान उपमुख्यमंत्री तथा राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहिणीबरोबरच युवा प्रशिक्षणार्थी योजना सुरू केली. कार्यकाळ संपल्यानं प्रशिक्षणार्थी यांना घरी जावं लागतंय. प्रशिक्षणार्थी यांना न्याय मिळवण्यासाठी निस्वार्थी आपला लढा सुरू आहे. नुकत्याच झालेल्या कार्यक्रमावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रशिक्षणार्थीबाबत मंत्रिमंडळ बैठकीत सकारात्मक निर्णय घेऊ, कोणत्याही योजना बंद पडणार नसल्याचं आवर्जून सांगितलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो व आभार मानून प्रश्न मार्गी लावण्याची विनंती करणार असल्याचं हरिभक्तपरायण तुकाराम बाबा यांनी सांगितलं.
आमची भूमिका अशी आहे की माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर प्रशासकांना आम्ही एक निवेदन दिलं होतं. 12 तारखेला जेव्हा सांगलीमध्ये आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनाच्या अनुषंगाने निवेदन दिलं होतं की 20 तारखेपासून आम्हाला विचारविनिमयासाठी आपल्याला बोलवावं, पण तशा पद्धतीची कुठली भूमिका त्या ठिकाणी प्रशासकाची दिसत नाही. त्यामुळं आम्ही काल सांगली मुंबई येथे गेलो होतो. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची वेळ घेतली होती आणि त्यांना अचानक दिल्ली दौरा लागला, त्यामुळे ते दिल्लीला गेले. पुन्हा आम्ही त्यांना भेटण्याची या ठिकाणी इच्छा व्यक्त करतोय की आमची व्यक्तव्य अशी आहे की मुख्यमंत्री युवा कार्य पक्षाच्या अंतर्गत जे महाराष्ट्रामधील जे 1,20,000हून अधिक मुलं कामावरती आहेत, तर त्या मुलाला आता घरला वेळ संपत आलेला आहे. 28 तारीख शेवट आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामधले जे 1,20,000 विद्यार्थी एकाच वेळेस रस्त्यावरती येणार आहेत. कोणाची 12 तारखेला कार्यकाळ संपलेला आहे, कोणाचा 10 तारखेला संपलेला आहे, कोणाचा 15ला, कोणाचा 18ला, कोणाचा 20ला. या महिन्यामध्ये 28 तारखेपासून पूर्ण महाराष्ट्रातील जेवढे विद्यार्थी आहेत त्यांचा कार्यकाळ संपणार आहे आणि संपुष्टात येणार आहे. तर अशा मुलांना रस्त्यावरती हे सरकार सोडणार का? या मुलाचा कुठंतरी विचार होणार का? या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगानं आम्ही त्यावेळेस सांगितलं होतं की आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही मोठं तीव्र आंदोलन करू. पण ते आंदोलन कुठं पोचून करू, इथं सांगलीपुरतं नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिस असतील, प्रांत ऑफिस असेल, तहसीलदार ऑफिस असेल, त्या प्रत्येक भागामध्ये जाऊन वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन त्या ठिकाणी करणार आहोत. आणि जर समजा एवढ्यातून जर आमची मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही मंत्रालयावरती धडक मोर्चा देखील काढणार आहोत. त्या ठिकाणी अमरण उपोषण करणार आहोत की ज्या मुलांना जोपर्यंत हा न्याय भेटत नाही. फक्त आम्ही 20 तारखेपासून शांत संयम टाकला होता की कुठेतरी न्याय मिळेल, हक्क मिळेल आणि आमचा कुठेतरी विचार होईल. पण प्रशासकाच्या माध्यमातून असं कुठेही काय दिसत नाही, शासनाच्या माध्यमातून कुठेही असं दिसत नाही. त्यामुळं आम्ही पुन्हा एक वेळ मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतोय की ह्या मुलांचा विचार करा की जेणेकरून हे तुमच्या घरामध्ये फोटो लावतील अशा पद्धतीची भूमिका या मुलांची आहे. यांना उघड्यावरती न सोडता ठिकाणी यांना काम मुदतवाढ मिळावी, त्यांना पगार नको जास्त, मुदतवाढ मिळावी. आणि ते जर न झाल्यास किंवा त्या पद्धतीनं झाल्यास आम्ही उद्यापासून प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्याचा विचार ह्या माध्यमातून देतोय. मग सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, नांदेड, धुळे, जळगाव, अमळनेर, त्यानंतर गडचिरोली आहे, यवतमाळ आहे, बाकी जेवढे जिल्हे 36 जिल्हे आहेत त्या 36 जिल्ह्यामध्ये प्रत्येकजण वेगवेगळ्या माध्यमातून सोलापूर असेल अशा अनेक भागात हे मुख्यमंत्री युवा कार्य परिषद आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये 4-4 हजार, 5-5 हजार, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये 5 हजार आसपास मुलं आहेत. एवढ्या मोठ्या संख्येने मुलं ही रस्त्यावरती उतरतील तेव्हा प्रशासकांना जागेल की जेणेकरून ह्या माणसांना न्याय भेटणं गरजेचं. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आज देखील एक भाषणामध्येच त्या ठिकाणी दंगा केला होता आणि त्या ठिकाणी स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी देखील पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह बोललेलं आहे की त्या ठिकाणी सांगितले की आम्ही सकारात्मक आहोत, तुमची मुदतवाढ देण्यासाठी आम्ही या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग आम्हाला अशी विनंती आहे, निस्तार तोंडी आश्वासन नको आहे, तोंडी आश्वासनची आम्हाला परिस्थिती नको आहे. आम्हाला विनंती आहे, तुम्ही मायबाप आहात आणि शांत पद्धतीनं आम्ही कुठल्याही पद्धतीनं सरकारच्या विरोधामध्ये भूमिका न ठेवता त्यांचा जयघोष करणार आहे. मुख्यमंत्री साहेब की जय, एकनाथ शिंदे साहेब की जय, देवेंद्र फडणवीस साहेब की जय, अशा पद्धतीची भूमिका ठेवून आम्ही आंदोलन करणार. कारण आमच्या अंगामध्ये भांडणं करण्याची, वाद करण्याची, दंगा करण्याची ताकद आमच्या अंगामध्ये नाही. सरकारच्या विरोधामध्ये जाऊन ह्या मुलांच्यावरती उद्या केसेस पडल्या तर त्यांचं आयुष्य संपुष्टामध्ये येईल. अशा पद्धतीची भूमिका आम्ही जर तुमचा जयघोष करत असेल, तुमच्या नावाचे गळ्यामध्ये फोटो घालून आम्ही जर फिरत असेल, तुमच्या नावाचे आम्ही जयघोष करत असेल, तुमच्या नावाने गुणगान गात असेल, तर मला सांगा तुम्ही आम्हाला केसेस टाकू शकणार नाही. तुम्ही आमच्या आंदोलनावरती कुठल्याही पद्धतीचे प्रशासक आम्ही हिंसक कुठल्याही पद्धतीने करणार नाही. आम्ही प्रामाणिकपणे फक्त आणि पोट तिडकीने आम्हाला भूक लागले, आम्हाला तुम्ही न्याय द्या, आम्हाला तुम्ही जेवण द्या, अशा पद्धतीची. काल 2 दिवस आम्ही मुख्यमंत्री साहेबांच्या भेटीसाठी मुंबईमध्ये होतो. त्यानंतर आम्ही सांगलीमधून आज आम्ही पत्रकार परिषद घेतोय की एवढंच की आम्हाला एकच सांगायचं आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्यापासून ते मंत्रिमंडळाचे जे मार्च महिन्यामध्ये 3 तारखेपासून अधिवेशन चालू होणार आहे, तर त्या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्रामधून प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्याचा इशारा श्री संत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या अंतर्गत या ठिकाणी करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. सांगलीमध्ये देखील आम्ही कलेक्टर ऑफिसपाशी आंदोलन करणार आहोत, एक दिवशी लाक्षणिक आंदोलन करणार आहोत आणि अशाच पद्धतीचं आंदोलन प्रत्येक जिल्ह्यामध्ये होईल. आणि त्या प्रत्येक जिल्ह्यामधल्या जे विधान आमदार आहेत, प्रतिनिधी आहेत, त्यांना देखील आम्ही निवेदन देणार आहोत की लक्षवेधी ज्या मंत्रालयामध्ये आहेत, प्रत्येक जिल्ह्यामधल्या त्या तरुण मुलाच्या आईबापाने, मुलासनाने, प्रत्येक नातेवाईकाने माझा मुलगा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या अंतर्गत कामाला लागलेला आहे, त्या ठिकाणी काम करतोय, ज्याने भाकर दिली, ज्याची भाकर खावी ती चाकरी करावी, हे एक मन आहे. आज लाडक्या बहिणीने जसं तुम्हाला मतदान केलं तसं लाडक्या भावाने देखील मतदान केलेलं आहे की माझ्या मुलाला कुठेतरी भाकरी, अर्धी भाकर मिळालेली आहे. माझी विनंती आहे सरकारना की त्या आशेने त्यांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे, त्यांच्या आशेवरती दुर्दशा करू नका. आणि जर हे जर मान्य नाही झालं तर आम्ही ह्या मुलांना न्याय मिळत नाही तोवर पतूर अमरण उपोषण करण्याचा देखील इशारा आम्ही ह्या माध्यमातून देतो.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.